नमस्कार मंडळी, मी लता ऐवळे-कदम. आषाढी वारी सुरू आहे. ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात तल्लीन होत आणि टाळ मृदुंगांच्या साथीनं भक्तिभावानं सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेनं चाललेत. भक्तिमय वातावरण आहे. वारकऱ्यांना विठ्ठलाच्या भक्तीची ओढ लागली आहे. गवळणी रंगतायत, भारुड रंगतायत, अभंग रंगतायत आणि हा सगळा सुखमय सोहळा अगदी दृष्ट लागण्यासारखा होतो. ही जी ओढ आहे ना, ती फक्त वारकऱ्यांनाच नाही तर ती विठ्ठलालाही आहे. मंडळी, आपली लाडकी लेक जी सासरी असते, काही दिवसांसाठी जर माहेरी येणार असेल तर आई वडिलांची काय धांदल उडते. तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं त्यांना होऊन जातं. पण ही धांदल फक्त आई वडिलांचीच नसते बरं का, काहीशी धांदल त्या मुलीचीही असते. अगदी तसंच हे नातं आहे वारकऱ्यांचं आणि विठ्ठलाचं. आपले वारकरी आपल्याला भेटायला येणार ह्या गोष्टीचा विठू माऊलीला एवढा आनंद झालाय, त्या आनंदाच्या भरात त्यांना काय करू आणि काय नको असं होऊन जातं. आणि ह्या आनंदाच्या भरात विठ्ठलदेव म्हणतात, काय म्हणतात लोकगीतात असं म्हटलंय, विठ्ठल देव बोले काढ रुक्मिणी झाडून, विठ्ठल देव बोले काढ रुक्मिणी झाडून, महिन्याच वारकरी आल प्रपंचा सोडून, महिन्याच वारकरी आल प्रपंचा सोडून. विठ्ठल देव बोले काढ रुक्मिणी झाडून, महिन्याच वारकरी आलं प्रपंचा सोडून. प्रपंचा सोडून केवळ आपल्याला भेटण्यासाठी, आपल्या दर्शनाची आस मनात बाळगून येणाऱ्या वारकऱ्यांसाठी ही विठू माऊली प्रेमानं सामोरे येते. हे प्रेम, हे नातं विलक्षण. धन्यवाद.